नमस्कार. लेखिका Chanda Mane. आजची महिला व तिच्या समोरील आव्हाने. आजच्या महिलेने स्वतःमध्ये काळानुरूप बदल घडवून आणले आहेत, परंतु आव्हाने पूर्वीपेक्षा वाढली आहेत. हे ऐकून नवल वाटेल, पण हे सत्य आहे. निसर्गाने नर आणि नारी म्हणजे शिव आणि शक्तीची निर्मिती करून विश्वाला पूर्ण रूप दिले. दोघेही एकमेकाशिवाय अपुरे आहेत, परंतु त्यातल्या त्यात स्त्रीला निसर्गाने झुकते माप दिलेलं दिसतं. स्त्रीला सृजनशीलतेचा म्हणजे नवनिर्मितीचा अधिकार, मासिक पाळी, बाळाला दूध, वात्सल्य, सहनशीलता अशा अनेक गोष्टी बहाल केल्या आहेत. सृष्टीची रचना अबाधित ठेवण्याचं पवित्र कार्य स्त्रिया करीत असतात. तरीसुद्धा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक उपभोग्य वस्तू असाच आहे. पूर्वी होता आणि आत्ताही तसाच आहे. खरं तर मधमाशापासून आपण शिकलं पाहिजे. मधाच्या पोळ्यात राणीमाशी असते. ती अंडी देऊन मधमाशांना जन्म देत असते. राणीमाशी नवनिर्मितीचं कार्य करते, तर सर्व मधमाशा तिची किती काळजी घेतात. खरं तर नारी के बिना पुरुष का बचपन असहाय्य, युवावस्था में सुखरहित और बुढ़ापे में सांत्वना रहित. असं असूनसुद्धा काही लोक म्हणतात की स्त्रियांचं कुठलंच घर नसतं. पण मी तर म्हणते, स्त्रियांशिवाय घर घर असूच शकत नाही. म्हणजे स्त्रियांना दुय्यम लेखणं, उपभोग्य वस्तू समजणं, ही पुरुषांची मानसिकता बदलणं हे एक मोठं आव्हान आहे. पूर्वी निसर्ग नियमानुसार पुरुष शिकार करून आणायचे आणि स्त्रिया ते शिजवून खाऊ घालणं, लेकरांना सांभाळणं, त्यांना दूध पाजणं ही कामं करायची. घरामध्ये तिची पूर्ण सत्ता होती. परंतु सध्या शहरी भागामध्ये एकट्या पुरुषांना संसाराचा गाडा चालवणं अशक्य झाले आहे. त्यांना कमवणारी महिला हवी असते. मग तिने घरातील सर्व कामे करायची, पुरुषांच्या बरोबरीने बाहेर काम करायचे, मुलांना, नातेवाईकांना सांभाळायचे, या सर्व जबाबदाऱ्या हसत सांभाळणं हेही तिच्यापुढे एक मोठं आव्हान आहे. महिला आपल्या बरोबरीने काम करते, कमवते, म्हणून किती पुरुषांनी स्वतःचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करून घेतलं आहे. या सर्व परिणामांना पण स्त्रीला समोर जावं लागतं, हेही एक मोठं आव्हान आहे. नोकरीच्या निमित्तानं कुटुंब एकत्रित भक्कम राहिली नाहीत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात होणारे घटस्फोट, एकल पालकत्व, सिंगल मदर हे चित्र समाजामध्ये दिसत आहे. परंतु कुटुंब हा समाजाचा मूलभूत घटक आहे. कुटुंब भक्कम करण्याचं आव्हान आजच्या स्त्रीपुढं आहे. अलीकडे बऱ्याच जोडप्यांना एकच मुलगी असते. लग्नानंतर तिला सासरी राहायला जावं लागतं किंवा नवऱ्याला माहेरी आणावं लागतं. अशावेळी वृद्ध आईवडिलांची काळजी घेणं, सासरच्या मंडळींना जपणं, याचा सुवर्णमध्य साधणं हेही तिच्यापुढे एक मोठं आव्हान असतं.
शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर दोन विरुद्ध टोकं दिसतील. आजही ग्रामीण भागात गरीब घरातील मुलींना आईला घरकामात मदत करणं, भावंडांना सांभाळणं, मग जमलं तर शिक्षण घेता येतं. शासनाने मुलींना मोफत शिक्षण, नोकरीत जागा, संपत्तीत हक्क, समान नागरिकत्व, समान वेतन, राजकारणात 33% आरक्षण असे हक्क दिले आहेत. परंतु महिला आरक्षण आहे म्हणून महिला निवडणुकीला उभे राहतात, पण सर्व कारभार मात्र पुरुषच बघतात. हे चित्र सगळीकडे दिसत आहे. ते चित्र बदलण्याचं आव्हान सर्व स्त्रियांपुढं आहे. स्वतःला तेवढं समर्थ बनवले पाहिजे. कुणाच्या तर हातातलं बाहुलं होऊन राहण्यापेक्षा स्वतःच्या हक्काविषयी, अधिकाराविषयी जागरूक राहणं, स्वतःला अपडेट ठेवणं जमलं पाहिजे. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहण्याचं आव्हान सर्व स्त्रियांवर आहे. वास्तविक पाहता देशाचे सर्वोच्च पद भूषवण्याचा मान भारतामध्ये अनेक महिलांना मिळाला आहे. इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, द्रौपदी मुर्मू असं असतानासुद्धा महिला राजकारणात सक्रिय नाहीत आणि ज्या आहेत त्या फक्त एकमेकाचे वाभाडे काढण्यापुरत्याच आहेत असं वाटतं. आजही महिलांप्रती वाढती हिंसा, गुन्हेगारी, पुरुषी वर्चस्मा, कौटुंबिक सामाजिक मानसिकता बदलणे यावर सातत्यानं काम झालं पाहिजे. शहरी व निमशहरी महिलांचे प्रश्न वेगळे आहेत. लाडकी बहीण योजना अशा योजनेपेक्षा महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी देणे हे अपेक्षित आहे. याविरुद्ध शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर आज असं कोणतं क्षेत्र नाही की शिक्षणाने महिला तिथपर्यंत पोहोचली नाही. संगणक तज्ज्ञ, कॉर्पोरेट विश्व, शास्त्रज्ञ, हवाई विश्व, उपग्रह संशोधन अशा सर्व क्षेत्रात उच्च पदावर काम करताना स्त्रिया दिसतात. तिथे त्यांच्यासमोर वेगळीच आव्हानं आहेत. करिअरसाठी ही महिला अहोरात्र कष्ट घेते, नवनवीन शिकते, खूप साऱ्या संधी तिच्याकडे चालून येत आहेत. अशातच लग्न, मूल यामुळे तिला सगळ्यावर पाणी सोडावं लागतं. मूल मोठं होईपर्यंत तिला कशाचाही विचार करता येत नाही, त्यात ती मागे पडते. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की मूल झाल्यानंतर जॉब सोडावा लागला आहे, जे मिळवण्यासाठी तिने अहोरात्र कष्ट घेतलेले असतात. या सर्वांचा सुवर्णमध्य साधणे हेही एक मोठे आव्हान आहे. काही स्त्रिया करिअरसाठी मूल उशिरा होऊ देण्याचा किंवा न होऊ देण्याचा निर्णय घेतात, पण कधीकधी तिलाही वाटत असतं मूल होऊ द्यावं, मातृत्वाची ओढ गप्प बसू देत नाही, पण करिअरसाठी तिला या गोष्टीवर पाणी सोडावं लागतं. यातून होणारी तिच्या जीवाची घालमेल याचा समतोल साधणं हेही एक आव्हानच आहे. याशिवाय शिक्षणामुळे काही स्त्रियांचा अहमपणा वाढला आहे. स्त्रिया स्वतः प्रॅक्टिकल व भावनाशून्य व्हायला लागलेत. त्यांची संवेदनशीलता व सहनशीलता बोथट होऊ लागली आहे.
त्यांनी आत्मसन्मान आणि आत्ममग्नता यातील फरक ओळखला पाहिजे. शिक्षण म्हणजे कोहमपासून सोहमपर्यंतचा प्रवास. अशा अहंकारी स्त्रियांनी आपलं स्त्रीत्व जपलं पाहिजे. हे एक मोठं आव्हान आहे. आरोग्याविषयी बोलायचं झालं तर स्त्रिया घरातील सर्वांच्या आवडीनिवडी जपतात, पण स्वतःच्या आरोग्याकडे, आवडीनिवडीकडे लक्ष देत नाहीत. अलीकडे कामाचे बदललेले स्वरूप, 8 तास काम, स्वतः करून खायला वेळ नसतो, त्यामुळे बाहेरचं खाणं, त्यातूनच आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. स्वतःचं आरोग्य सांभाळणं हे एक मोठं आव्हान आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने विचार केला तर कामाच्या निमित्ताने स्त्रियांना घराबाहेर पडावं लागतं, परंतु अजूनही स्त्री पूर्णपणे सुरक्षित नाही. स्वसंरक्षणासाठी तिला शारीरिकदृष्ट्या फिट राहण्याचं व आत्मविश्वासाने या सर्व गोष्टींना फेस करण्याचं एक मोठं आव्हान आहे. आजही स्त्रियांवर शारीरिक, मानसिक, सामाजिक, कौटुंबिक, भावनिक अन्याय होतात. यातील एक तृतीयांश टोक फक्त हिमनगासारखं आपल्याला दिसत आहे, पण प्रत्यक्षात ते खूप खोल आहे. त्याचा अंदाज करणं कठीण आहे. आजच्या स्त्रीने अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला हवा, मग तो लैंगिक शोषणाचा मुद्दा असो वा समान वेतनाचा. स्त्रियांनी केवळ स्वतःसाठीच नाही तर इतर स्त्रियांसाठीही लढले पाहिजे. हेही एक आव्हान आहे. जोवर महत्त्वाच्या पदावर महिलांचे प्रमाण वाढणार नाही तोवर महिलांसमोरील आव्हाने यावर दूरगामी उपाय शोधले जाणार नाहीत. आजच्या स्त्रियांना केवळ भौतिक सुखसुविधा, मॉडर्न जीवनशैली एवढेच नाही, त्याचबरोबर तिला पर्यावरण रक्षण, प्रदूषण, जलसंरक्षण, सामाजिक कार्याबरोबर आपले सण, रूढी, परंपरा टिकवण्याचे व आपल्या मुलांवर संस्कार करून आदर्श नागरिकांची युवा पिढी घडवण्याचे एक मोठं आव्हान आहे. ही सर्व आव्हाने पेलण्यासाठी स्त्रीला अष्टभुजा दुर्गेचं रूप घ्यावं लागणार आहे. अपनी काबिलियत को पहचान कर आरंभ तो करो, फिर देखना ताने मारने वाले भी ताली बजाएंगे. आजची कमवती प्रत्येक स्त्री स्वतःला सापडलेली, उमगलेली आहे. सगळं सांभाळून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात. तुम्हा सर्वांसाठी मनापासून शुभेच्छा. तुमच्यासारख्या स्त्रियांचं समाजाप्रती योगदान काय आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. मला काय त्याचे, मी आणि माझी फॅमिली असं न म्हणता दुःखी, पीडित, शोषित स्त्रियांना बरोबर घेऊन सर्वांगीण विकास घडवून आणायचा आहे. खरं तर स्त्रीच स्त्रीचा द्वेष करते असं होऊ न देता स्वतः पाय रोवून उभ्या राहा. जिथे स्त्री पाय रोवून उभे राहते तिथे ती सिद्ध होते. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. अगदी ताजं सुनीता विल्यम्सच उदाहरण घ्या. 8 दिवसासाठी अंतराळामध्ये गेली, 9 महिने तिकडेच अडकून पडावे लागले. काय अवस्था झाली असेल, पण तशाही अवस्थेत ती टिकून राहिली. आज अंतराळात जास्त दिवस राहणारी महिला हे रेकॉर्ड सुनीता विल्यम्सच्या नावावर आहे.
मी सुद्धा पगार सोडून बिनपगारी शाळेची मुख्याध्यापिका झाले होते. शिक्षणाधिकारीसुद्धा मला म्हणाले, का आलाय मॅडम तुम्ही इथं, तुम्हाला वाटतंय का इथं काय होईल म्हणून? पण तीच शाळा उपक्रमशील शाळा म्हणून तालुक्यात नावारूपाला आणली. जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो, ती पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हा सारी कायनात आपल्या पाठीशी उभी राहते. तेव्हा आजची स्त्री कशी असली पाहिजे? स्वावलंबी, आत्मविश्वासू, कर्तव्यदक्ष, संवेदनशील, शिक्षित, आधुनिक विचारांची, रूढी परंपरेचा आदर करणारी, स्वतःची ओळख प्रस्थापित करणारी, न्यायासाठी आवाज उठवणारी, ताणतणावावर मात करणारी, नाती जबाबदाऱ्या सांभाळणारी, सामाजिक भान ठेवणारी अशी असावी. शेवटी एकच सांगायचं आहे, कोणी आपला तारणहार येईल त्याची वाट न पाहता स्वतःच्या यशाचा शिलालेख स्वतः लिहावा. कुछ कर दिखाओ ऐसा, दुनिया बनना चाहे आप जैसा. धन्यवाद.